काय करायची आज भाजी? भेंडी
भेंडी करायची.
कसली करणार आहे?
आज बरं भेंडी कसली असते सोन्या?
हं?
तिखट टाकून का मिरची टाकून?
तिखटच टाकायचा मसाला, बस मसाला टाकून.
आवडते का तुला?
त्याला मसाला टाकूनच लागते, मला माहिती आहे.
हा
हम्म.
त्याला हिरवी मिरची म्हणलं की नको वाटत.
हिरवी मिरच्याची कशी काय मिरचू खातो होय रे?
मिरचू यागळा भेंडी वेगळी.
हा, आता कस काय वाटतंय तुला?
मिरची आहे. बरं थांबा, तू कालवणात हे खाचीन का? काय काय म्हणायचं होतं बरं?
कोण
राहून दे, नको सांगू. काय भाकरी चालली.
हा, कालवणात साखर टाकून तो खाचीन का?
हम्म
खाईन खाईन, मस्त लागन, मला तर लय छान लागत.
काय बोलतो या.
नाही, मला दुधात हे टाकून खाते म्हणायचं होतं, पण परत न जाऊन देते, सोडून दिलं, इसरूनच घालवलं माझं.
हा काय आणू तुझं काय काम आहे?
काय नाही.
मम्मीने बोलावलंय का अण्णाला?
नाही.
मग लॅपटॉप चालू करून द्यायचंय?
नाही.
मग
आले.
लॅपटॉप बघू नको आता. काका झाला आणि म्हणला लॅपटॉप गरम गरम जर असलं तर तुमच्या बरोबर मी शिव्या खाणार आणि माझ्या बरोबर तुम्ही खाणार.
आणि लॅपटॉप जर चुकून गरम असलं तर तुमचं काहीच खरं नाही.
पण त्यांना ते उद्या कस नाही, जेव्हा त्याचा घोटाळा होईल तेव्हा ते गार बसते नी.
शाळेत ना आल्यापासून आताच तुला आईने नेलती का नाही घरी?
हो.
मग तू लगेच माघारी उधळत आली आईला सोडून.
नका बस आपली इथं चुली पुढे शेकत कुणाचं ऐकत जाऊ.
अगं आईला काम करू लाग की जा,
ये बाळा, ये बाळा, बाळा माझं
भाकरी शिक.
अगं मला येतं, तुझ गप्प बस.
पप्पाला
ये आपली इकडं, तुला सगळी मसाले टाक.
पप्पाला जर्किंग आणायचं सांगायचंच राहिलं सकाळी जा गेलं तर बारामतीला.
काय
अण्णा तू ग बस आता.
आता काय नको
लावू का फोन?
नको
सांगू.
बोलताना दिलत का मला कुणी? नाही
बरं मग मी अजून थोड्या वेळाने काय दाखवायचंय का तुला?
दिलंय की मस्तपैकी नाही काय दाखवायचं छान असं.
दिलं का?
आणि तू म्हणता सासूबाई आल्या की गावाहून आमच्या लग्नानं कसं लग्न झालं काय सांगितलं नाही तुम्हाला.
आले भारी लग्न झालं मस्तपैकी, मंदिरात होतं, सावतामाळ्याच्या महाराजांच्या मंदिरात. आणि एक नंबर लग्न झालं, आमच्या माहेरात होतं. पण तिथं हा राशीनला पण गेली लग्नाला, राती गेली तर आईच नाही तिथं.
राशीनला
गेल्या बारीने गेली तर आईच नाही. आई नसल्यावर कसं वाटतं?
कुठं गेली?
त्या दिवशी नव्हती मामाच्या त्या दिवशी
आई गेली आळंदी,
मामाच्या आई लग्नात पण नव्हती होय. कुठे गेली मामाच्या आई?
मामाच्या गेली नाता बरं आळंदीला.
आळंदीला यात्रा नव्हती होय काल आज
हा आणि मग काय कर्मानाच आई नाही. सगळी असली तरी आई जर नसली ना तर जीवनात काहीच खरं नाही. खरंच खरंच म्हणजे मला इतकं उदासी शिरलं का नाही. आई असल्यावर लयच फरक असतो आणि आई नसल्यावर करमतच नाही कसलंच. आणि दुपारा मग झटक्यातच म्हणलं चला आपला आता <laughs> निघून घरी. बस नाना म्हणायचं थांब आका थांब आका, पण म्हणलं असून दे आता तुम्ही तुमच्या गडबडीत लग्नाच्या, त्यांना बी पळापळी त्यांची बी लई.
लग्न नेमकं कुणाचं होतं?
हा
लग्न नेमकं कुणाचं होतं?
भाचीच्या दिराचं.
बाचीच्या दिराचं होतं.
तशी नाहीत नाते काढायची.
आणि नको सांगू मग तू तेवढंच ऐक फक्त. भाचीच्या
भाची कोण, दीर कोण?
अरे माझ्या भावाच्या पोरीच्या दिराचं लग्न होतं,
दीड म्हणजे
तिथंच राशीन मध्ये रावताच रावताचं पोरग
राशीनलाच होतं लग्न. हा
आलं लक्षात, आलं लक्षात.
सायकळाची पोरगी नाही सातवाची
कोणाची होती काय मग माझ्या काय देणार नाही करमाळ्याची.
सातव सातव सातवाचीच होते सातव अण्णा.
हम्म.
करमायचे होती.
हम्म.
छान लग्न झालं मस्तपैकी, माणसं भरपूर होती. आणि मग सगळी दीडला लग्न लागलं की गेली आपापल्या घरी. मग आम्ही बी आलो लगेच.
दीडचं लग्न होतं वय?
दीडचं होतं.
मी समजायची साडेबाराच या.
नाही नाही, दीडचं लग्न लागलं की लगेच जेवलो पहिल्या पंक्तीला की आलो हलवून.
हम्म.
आणि तुझं काय काम आहे?
आणि काय बायांनी मला हळदीचा कार्यक्रम, अगं बाया बाय, एक जणीने धरले आणि बाकीची हळद लावते त्या भाऊजया. सगळं सगळं सगळं.
असू द्या की तुम्हाला आपण तरी कधी हळद खेळाय मिळायची होय अण्णा?
अगं इतकी हसली माणसं मला की काय सांगायचंय. एक जणीने धरले आणि तिचं बी खालचं जुब्या जुबा नसतो ते तुटून निघला.
गावला का?
गावलं ते
एवढी हळदी खेळतात होय पार कान बिन तुटस तो.
जुबातला जुबात तुटून निघला. आणि मग मला म्हणती आ म्हणलं आता कसं झालं?
कसला सोडण्याचा होता का?
सोन्याचा मग काय?
सोन्याचाच होता. आमची भाऊजाईचा तुटला बरं का, माझ्या चुलत भाऊजाईचा, म्हणजे माझ्या चुलत भावाची म- बायको ते अं, सतेज मामा म्हणतात ते माहिती असेल की कोणाला,
हम्म.
असून द्या.
त्यांची मंडळी.
असू दे, हा असू दे. का हो ज्ञानूबाई, काम सुसाना होय.
बाय सगळ्यांना.
आणि मग त्यांचा जुबात तुटून पडला खाली.
अभ्यास. हम्म. अभ्यास नका करू कशाला अभ्यास.